पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मंडळी, कालपासून सुरू झालेला महाराष्ट्राचं भूषण असणारा उत्सव म्हणजे गणेश उत्सव, भाद्रपद शुद्ध च चतुर्थी ते भाद्रपद अनंत चतुर्दशीपर्यंत चालणारा हा घरोघरी पूर्वी घरगुती पद्धतीने साजरा केला जाणारा उत्सव, पण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी त्याला सार्वजनिक स्वरूप प्राप्त करून महाराष्ट्राचं वैभव निर्माण करून दिलं. असा हा सुरू झालेला कालपासून उत्सव. ह्या उत्सवाच्या आमच्या सर्व श्रोत्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनातलं संकट, आपल्या जीवनातल्या अडीअडचणी, आपल्या जीवनातली विघ्न गणरायाच्या कृपेनं सर्वांचं त्या ठिकाणी निराकरण होऊन सर्वांच्यावर गणरायाची कृपा व्हावी अशी त्या मंगलमूर्तीच्या चरणी प्रार्थना करूया. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे. तुटेना फुटेना कदा देवराना, चळेना ढळेना कदा दैन्यवाना, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मी पणाशी. श्रीराम. <clears throat> मंडळी, या अलीकडच्या सर्व श्लोकांमधून समर्थांनी त्या भगवंताचं वर्णन वेगवेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न आपल्यासमोर केलेला आहे. मागं दोन तीन श्लोक आपण पाहिले की सर्व देवांना अकळ असणारा, सर्व देवांचा उत्पत्तीस्थान असणारा, सर्व देवांचं नियंत्रण ज्याच्या हातामध्ये आहे अशी सत्ता असणारा तो परमात्मा, असं समर्थांनी सांगितलं. या श्लोकामधून थोडं वेगळ्या पद्धतीनं समर्थ सांगतात, हीच गोष्ट सांगतात पण थोडी वेगळी पद्धत आहे. काय सांगतात समर्थ? समर्थ म्हणतात की तुटेना फुटेना कदा देव राणा. देव हा कधी तुटत नाही, कधी फुटत नाही, कधी मोडत नाही, कधी फाटत नाही. तुटणे, फाटणे, मोडणे ह्या ज्या काही क्रिया आहेत ह्या एकतर दृश्यमान वस्तू किंवा घन वस्तूशी संबंधित आहेत. भगवंताचा जर विचार केला तर तो घनस्वरूपच नाही आहे, त्यामुळं तुटणं, मोडणं, फाटणं हा संबंध भगवंताशी कधीच येऊ शकत नाही. कारण का, कल्पना अशी करा, आपल्याला आकाशाचा राग आला, म्हणजे आकाश नावाच्या व्यक्तीचा नव्हे, आकाश आभाळ ज्याला म्हणतो ते, आणि त्या आकाशावरती आपण तलवारीनं वार केला, काय होईल? गंमत काय होईल? आकाशाला जखम होईल काय? आकाश फाटेल का? आकाश मोडेल? काय होईल आकाशाला? काही होणार नाही. तलवार फिरवून मात्र आपले हात दुखल्याशिवाय राहणार नाहीत.
हे जसं निरर्थकपणाचं आहे, मूर्खपणाचं आहे, तसं कारण का तर आकाशाला हा घनत्व नाही आहे. ज्या वस्तूला घनत्व आहे त्याला मोडणं, तुटणं, फाटणं हा संबंध येतो. परमात्मा तो घनही नाही, द्रवही नाही, वायुरूपही नाही. त्याचं स्वरूप हे कोणत्याच परिमाणाला आकलन होण्यासारखं असं नाही आहे. म्हणून समर्थ म्हणतात की तो कधी तुटत नाही आणि फुटत नाही. समर्थाने हा श्लोक लिहिण्यापाठीमागं आणखीन एक उद्देश असावा असं वाटतं. कारण का समर्थांच्या काळामध्ये किंवा तत्कालीन त्याच्या अगोदर एक अडीच तीनशे वर्षापासून हिंदुस्थानावरती, महाराष्ट्रावरती मुस्लिम राजवटीचं आक्रमण झालं आणि आपले सगळे देव देवतांची मंदिरं, देवतांच्या मूर्त्या ही सगळी तोडफोड त्या मुसलमान आक्रमकांनी केली. का केली? तर त्यांचा समज असा होता की मूर्ती फोडल्या म्हणजे यांचे देव नष्ट केले, यांचा देव नष्ट झाला. जगदंबेची मूर्ती फोडली तुळजापुरातली म्हणजे जगदंबा नष्ट झाली, असा त्या मूर्खांचा असणारा समज होता. तो त्यांचाच समज होता असं नाही मंडळी, तर आपल्यातली सुद्धा काही अज्ञान स्वरूपानं देवाची भक्ती करणारी माणसं जी होती त्यांचाही समज अशाच प्रकारे झालेला होता की आता देवाला भंग केले आणि देव भंगला, देवाची मूर्ती भंगली म्हणजे देव भंगला, आता देव राहिला नाही, असा शोक काही माणसं करू लागली. पण त्या मूर्खांना हे लक्षात आलं नाही, ज्या जगदंबेची मूर्ती त्या अफजल खान्यानं त्या ठिकाणी फोडली तीच जगदंबा चवताळून उठली आणि त्याला चिरून टाकलं. हिरण्यकश्यपूला जसं नरसिंहानं चिरलं तसं त्या अफजल्याला त्याच जगदंबेनं शिवरायांच्या रूपातल्या वाघनखीच्या रूपानं त्याला चिरून टाकलं. मला सांगा, जगदंबा फुटली का? जगदंबेचा भंग झाला का? काय केलं त्यानं? मूर्तिभंग केला. मूर्ती हे देवाला बघण्याचं प्रतीक आहे. एका मागच्या आपण एका चिंतनामध्ये असा विचार करून आलो की आकाशातला प्रतिपदेचा चंद्र सहसा चंद्रकोर कोणाला सहसा डोळ्यांनी दिसत नाही. मग ती बघायची असेल तर तिला कशाचा तरी आधार घ्यावा लागतो. एक जणाला आकाशातली प्रतिपदेची चंद्रकोर दाखवायची होती. दुसरा जण एक म्हणाला, बघ त्या आकाशामध्ये प्रतिपदेचा चंद्र दिसतो का तुला? हे एवढं मोठं आकाश, त्याच्यामध्ये काय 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 सगळे तारांगण आणि हे चंद्र कुठे दिसणार? तो म्हणाला नाही दिसत. त्याने विचार केला याला असा दिसणार नाही. मग त्यांनी सांगितलं, ते समोरचं लिंबाचं झाड दिसतं का? हा म्हणे दिसतं. अरे त्या झाडावर तर आम्ही खेळतो, उड्या मारतो लहानपणापासून, ते झाड आमचंच आहे. दिसलं ना झाड? हो दिसलं. त्याला काय मग त्याला बघून चंद्र कसा समजणार? तू ऐक तरी खरं, झाड दिसलं का? दिसलं. आता एक काम कर, त्या झाडाची जी सगळ्यात वरची मोठी फांदी आहे ना ती बघ. ती फांदी दिसली? हो दिसली. आता एक काम कर, त्या फांदीच्या बरोबर वरच्या बाजूला बघ. हा म्हटला चंद्रकोर दिसली.
चंद्रकोर दिसली ही दिसण्याकरता त्याला आधार कशाचा घ्यावा लागला? लिंबाचं झाड आणि झाडाच्या फांदीचा आधार घ्यावा लागला. वास्तविक चंद्र दिसण्याशी त्या लिंबाच्या झाडाचा काही संबंध नव्हता, पण त्याची दृष्टी जी विखुरलेली आहे ती एका ठिकाणी केंद्रित करण्याकरता त्या लिंबाच्या झाडाचा जसा उपयोग होतो तसा आपलं मन आणि चित्त हे जे विखुरलेलं आहे, सगळीकडे पसरलेलं आहे, ते एकाग्र करायसाठी मूर्तीचा उपयोग होतो. आणि ते मूर्तीवर एकाग्र करून त्या मूर्तीच्या पलीकडे असणारा परमात्मा आपल्याला बघायचा आहे. हे आपलं सनातन हिंदू वैदिक तत्वज्ञान आहे. मूर्ती ही फक्त आधार आहे आपल्याला भगवंतापर्यंत जाण्याचा. तो आधार तुटला म्हणजे देव तुटला असं नव्हे. तेव्हा अशा प्रकारे आपला हिंदू समाजाचं खच्चीकरण करण्याकरता त्या आक्रमकांनी या सगळ्या गोष्टी केल्या. सगळी मंदिरं पाडली, मूर्त्या तोडल्या, अमुक तमुक जे उद्ध्वस्त केलं ते केवळ आणि केवळ आपलं खच्चीकरण व्हावं आणि आपण त्यांचा धर्म स्वीकारावा म्हणून त्यांनी केलेले हे कटकारस्थान होतं. त्यात आपले बरेच लोक बळी पडले आणि काही तुकोबारायांच्यासारखी, नाथ महाराजांची, समर्थ समर्थांच्यासारखी, नामदेवरायांच्यासारखी जी मंडळी होती, संत मंडळी, त्यांनी खरा देव समाजाला या निमित्तानं दाखवला. म्हणून तर समर्थ म्हणतात, बाबा रे देव फुटला नाही रे, नको म्हणूस असा देव फुटला म्हणून. तुटे ना फुटे ना कदा देव राहना. तो एका ठिकाणावर हलतही नाही आणि कुठं चलनवलनही तो करत नाही. हळे हले ना चळे ना कदा दैन्यवाना. तो कधी दैन्यवानाही होत नाही. कोणाजवळ भीक मागणं, कोणाजवळ हात पसरणं, कोणासमोर त्या ठिकाणी लीनत्व घेणं हे त्या देवाला गरजेचं नाही आहे. तो सर्व सत्ताधीश आहे, प्रभू आहे, सर्व सामर्थ्यवान आहे. त्यामुळं तो दीनवाना कधी होत नाही, तो हलत नाही, चळत नाही. हे देवाचं स्वरूप आहे. कारण सगळीकडे भरलेली वस्तू हालचाल करणार कुठं? हालचाल करायला रिकामी जागाच नाही त्याच्याशिवाय. त्यामुळं तो कुठं हलतही नाही, गच्च भरलेला आहे. असा असणारा परमात्मा समर्थ म्हणतात, कळेना कळेना कदा लोचनासी. तो आपल्या चामड्याच्या डोळ्याने, कातड्याच्या डोळ्याने तो परमात्मा कधी दिसणार नाही आणि ते तो कळणारही नाही. ते कधी तसा तो कधी तो दिसणारही तसा नाही आणि तो कळणार तर अजिबातच नाही. म्हणून कळेना कळेना कदा लोचनासी, परंतु वसेना दिसेना जगी मीपणासी. मीपणा, अहंकार हा जो पाठीमागं बऱ्याच ठिकाणी वर्णन केलेला आहे, त्या अहंकार स्वरूप असणारा जो प्राणी आहे की मी म्हणजेच सर्वस्व, माझा जीव म्हणजेच मी आणि मी म्हणजेच सर्वस्व असं म्हणणं हा अहंकार आहे. अशा अहंकारी माणसाला तो परमात्मा कधी डोळ्याने दिसत नाही, त्याच्या बुद्धीला त्याच्या मनाला तो आकलन होत नाही, त्याच्या पलीकडे तो असणारा त्याचं वास्तव्य आहे. म्हणजे अहंकाराच्या पलीकडचं त्याचं स्वरूप आहे.
म्हणून अहंकार ओलांडून पलीकडे गेल्याशिवाय तो परमात्मा कधी दिसत नाही, समजू शकत नाही. म्हणून मनुष्यानं अहंकाराचा त्याग करावा आणि निरहंकार निराभिमान होऊन त्या परमात्म्याच्या चिंतनाचा आपण मनुष्यानं प्रयत्न करावा. अशाच प्रकारचा बोध समर्थांना या श्लोकामधून करायचा आहे मंडळी. तेव्हा असा असणारा या श्लोकाचं आजचंही चिंतन आहे. आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.